दोन हजार चौदाचा तीन जूनचा जो दिवस होता तो अत्यंत अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी. आता पंचवीस आलेला आहे आणि बारा डिसेंबर आणि तीन जून आणि दसरा हे तिन्ही मुंडे साहेबांनी त्यांना समर्पित कार्यक्रम आहेत. खरं तीन जून आणि बारा डिसेंबर ते असताना तर विषयच नव्हता. आज त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही अकरा वर्ष हे कार्यक्रम सातत्याने घेत आहोत. अगदी कोविडमध्ये येणं शक्य नव्हतं तेव्हासुद्धा लोकांनी घरोघरी गावोगावी हे कार्यक्रम केले. तर ही एक परंपरा आहे लोकांवर आणि मुलगी म्हणून माझं कर्तव्य आहे, कोणाचे आईवडील गेले तर त्यांच्या पुण्यस्मरणाला ते कीर्तन ठेवतात, भोजन ठेवतात, तसाच हा कार्यक्रम आहे. हा तसाही आमचा कार्यक्रम हा तीन जूनचा अत्यंत सिंपल आहे आणि मुंडे साहेबांवर प्रेम करणारे मोठे मोठे नेते सगळे जण गडावर येऊन गेलेले आहेत. तर आता अजून यावर्षी फार प्रचंड साधा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
पण समाजोपयोगी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम हाती घेतले आहेत आणि जे अभिप्रेत साहेबांना होतं तशाच पद्धतीनं तुम्ही या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी आम्ही करतो रक्तदान शिबिर, कारण खूप साऱ्या ब्लड बँक्स आम्हाला अप्रोच करतात आणि त्या म्हणतात की इथे जेव्हा आपण गडावर कार्यक्रम घेतो खूप प्रतिसाद मिळतो, त्यांना प्रचंड म्हणजे त्यांना ब्लड म्हणजे कलेक्शनसाठी रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेत, पशु संवर्धनाच्या संदर्भातल्या जाणकारी करणं देणारे कॅम्प ठेवलेत, आरोग्य शिबिराचे जनरल तपासणीचे डोळ्याचे वगैरे आम्ही असं कॅम्प ठेवलेला आहे. आम्ही महाआरोग्य शिबिर प्रीतमताईंनी पण तेव्हा लीड केलं होतं, खूप आम्ही घेतलेलं होतं, मोठ्या प्रमाणात आम्ही लोकांचे सर्जरीज वगैरे पण केले होते. यावेळी तसंच करायचं होतं मोठं मला महाआरोग्य शिबिर, पण पावसाचा जो पाहिला मी अंदाज आणि ज्या पद्धतीने वादळ वारं पाऊस झाला त्यामुळे मी थोडासा कार्यक्रम सो सोबत ठेवला की आपण एवढे लोक येणार आणि एखादं वादळ वारं झालं तर कोणाला नुकसान नको व्हायला.